परीक्षा लवकरात लवकर लवकरात लवकर टोटल ग्रुप बी आणि सी याच्या पंधरा हजार जागेची जाहिरात आलेली नाही. राज्यसेवेच्याही टोटल टोटल नंबर ऑफ सीट्स किती आहे त्याचा तुम्ही मला एक नोट करून द्या माननीय मुख्यमंत्र्यांसाठी. मी दोन्ही उपमुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना नोट देते. याचबरोबर माझी सगळ्या विद्यार्थ्यांना विनंती राहील की आणखीन एक मुद्दा हा या राज्यात खूप गंभीर होतोय. या बाबतीत मी प्रत्येक या राज्यातल्या युवक आणि युवतीला विनंती करीन की या राज्यातल्या मुलींची सुरक्षितता याच्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र मिळून लढलं पाहिजे आणि या राज्यातली प्रत्येक मुलगी ही सुरक्षित राहिलीच पाहिजे. त्याच्यासाठी ही या माझी अपेक्षा आहे की तुमच्यासारख्या नवीन पिढीच्या युवक आणि युवतींनी अशा घाणेरड्या कृतीचा जाहीर निषेध केला पाहिजे की या राज्यातली प्रत्येक मुलगी आणि नागरिक याची सुरक्षितता ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. जर ते सरकारला जमत नसेल तर आम्ही करू, पण आमच्या लेकी मुलींची सुरक्षिततासाठी आम्ही जबाबदार घेऊ आणि वेळेवर परीक्षा घेतली पाहिजे आणि निकाल लागला पाहिजे. आणि आज सगळ्या ज्या ज्या जागा रिक्त आहेत, मग ती तहसीलदारची असेल, डीवायएसपी ची असेल का डेप्युटी कलेक्टर, सगळ्या जागांची एकदाच सगळी परीक्षा घ्या आणि लवकरात लवकर रिझल्ट लावा. शमाली सात अजूनही सात हजार मुलांचा क्लर्कचा निकाल लागलेला नाही, त्याचाही लवकरात लवकर निकाल राहा. आणि आज पाच वाजता तुमच्या बरोबर बसण्यासाठी रोहित पवार आज इथे येणार आहे. आणि रोहितनी मला फोन करून सांगितलंय की जोपर्यंत तुमच्या परीक्षेचा निकाल होत नाही, तुम्ही जितका वेळ इथे बसाल तितका वेळ रोहित तुमच्या बरोबर इथे बसणार आहे.
हे तुमचा हा लढा हा कुठला त्याच्यात राजकीय विषय नाही, हा एक सामाजिक विषय आहे. आणि या ट्रिपल इंजिनच्या खोके सरकारचा मी जाहीर निषेध करते. आज आम्ही सगळे तुमच्या बरोबर ताकदीने उभे आहोत. एक आई आणि मोठी बहीण म्हणून एकच विनंती हात जोडून पोरांना तुम्हाला करते की घरी तुमची आई आणि तुमचे वडील, तुमची बहीण, तुमची आजी आजोबा वाट बघतायत, त्याच्यामुळे काळजी घ्या, अन्न घ्या, व्यवस्थित जेवा, पाणी प्या आणि तेवढी माझी फक्त विनंती आहे.
सागर खरे नावाचे शिक्षक ते ऍक्सिडेंट झाला आंदोलन करताना आणि ते आयसीयू मध्ये.
स्वतः लक्ष घाला. त्यामुळे तुमच्या बरोबर आम्ही ताकदीने आहोत, पण माझी एकच अट आहे की स्वतःची काळजी घ्यायची, आंदोलन शांततेच्याच पद्धतीने झालं पाहिजे आणि व्यवस्थित मुली कोणी उपाशी राहायचं नाही. घरी आई, आजी, मावशी सगळे वाट बघताय. ओके, आणि नोटिफिकेशन लवकर निघालं. Thank you.